आता आमदार झाल्यानंतर या माळशिरस तालुक्यातील जनतेसाठी काय आश्वासन द्याल?
या भागात आता येताना बघतोय, रस्त्याची खूप मोठी अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं रस्त्याचं काम या ठिकाणी करणं गरजेचं आहे. गेल्या काही वर्षामध्ये हे आपल्या भागातले आमदार आहेत, त्यांनी या भागातल्या रस्त्याचं काम मात्र झालेलं दिसत नाही. मुख्य रस्त्याचं काम आहे. आज DP लाईटचे प्रश्न आहेत. आज माझ्या शेतकऱ्याबरोबर तरुण माझी मुलं आहेत, ह्या तरुणांना आज त्या ठिकाणी कोणताही रोजगार निर्माण व्हावा असं कोणतंही काम आमदारांनी या ठिकाणी केलेलं नाही. त्याचबरोबर गावातल्या मूलभूत सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या नाहीत. आज केंद्र आणि राज्याच्या 936 योजना आहेत, ज्या आपण सामान्य लोकांपर्यंत पोचवू शकतो. आणि मग साधारणपणे आपल्याला माहिती आहे, सोलारचे पंप आता शेतकऱ्याला मिळतात, ते मिळालेले नाहीत. आज सोलारच्या लाईट माझ्या शेतकऱ्याला, माझ्या नागरिकाला मिळाली तर त्या ठिकाणी त्याचं घरचं लाईटचं बिल कमी. ह्या योजनांचा लाभ आपल्याला शेतकऱ्याला आणि त्याचबरोबर सामान्य नागरिकाला देता येतो का? आज संजय गांधी असेल, आज त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी असणारे पैसे असतील, हे मिळवून देण्यासाठी काम करावं लागेल. आज युवकांना त्या ठिकाणी मुद्रा लोनच्या माध्यमातून पायावरती उभा करावं लागेल. आज एखाद्याला त्या ठिकाणी अडचणीतल्या माणसाला मदत करावी. आज आपल्या इथं आरोग्याची सेवा म्हणलं तर कोणतीही सरकारची योजना त्या ठिकाणी योग्य नाही. आणि मग या ठिकाणी मुलांना शिक्षण घेतल्यानंतर नोकरीसाठी बाहेरगावी जावं लागतं, पुणे मुंबईला. तर तेच जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात MIDCचं काम झालं आणि रोजगार निर्मिती झाला तर माझी पोरं आज त्या ठिकाणी बाहेर न जाता इथंच त्यांना आईवडिलापाशी राहून रोजगार निर्मिती करता येईल. रोजगार निर्मिती करणं, तरुणांच्या हाताला काम देणं, माझ्या मायमाऊलींना सुरक्षितता देणं आणि त्याचबरोबर शेतकरी सभासदांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त पैसे कसे मिळवून देणं, हा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही.